प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दहा मेच्या भागामध्ये आता माधवी एकटीच बडबडत रस्त्यावरून चाललेली असते. माधवी बडबडत असते म्हणजे यांना काय वाटतं मी विरोध करते उगाच का? माझा मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाला विरोध आहे, त्याला काहीतरी कारण आहे. उद्या मला वंदू विचारेल, ताई तुझ्या मुलीला खड्ड्यात पाठवलंस, त्या पाठोपाठ माझ्या पण मुलीला खड्ड्यात पाठवलंस का? मग वंदूला मी काय उत्तर देणार आहे? नाही नाही, या लोकांना समजत नाहीये की माझा विरोध हा योग्यच कारणासाठी आहे. असं म्हणत इकडे आता माधवी रस्त्याने भाजी घेऊन चालत असते. तोपर्यंत एक आता ब्लू कलरची कार तिच्या मागून येते आणि माधवीचं पुढे लक्ष असताना मागून ती कार माधवीला ठोकून पळून निघून जाते. कार तर निघून जाते पण बाकी सगळे लोक माधवीच्या आजूबाजूला गोळा होतात आणि आता माधवीची शुद्ध हरपलेली असते. ती बघा ती कार, ती कार या मॅडमना उडवून गेली, ती कार या मॅडमना उडवून गेली असं म्हणत लोक त्या कारकडे पाहत असतात. नेमकं त्याच भाजी मंडईमध्ये सागर आलेला असतो. इकडे आता माधवी खाली पडते. स्वामी स्वामी असं स्वामींचा जप करत ती आता बेशुद्ध होत चाललेली असते. तोपर्यंत सागर कारमधून उतरतो आणि कुणाचा ऍक्सिडेंट झालाय म्हणून सहज पाहण्यासाठी येतो. पाहतो तर काय, ती माधवी असते. माधवीला पाहिल्यावरती सागरला जबरदस्त धक्का बसतो. सागर विचार करतो काय झालंय हे आईंना, आणि तो ताबडतोब मुक्ताला कॉल करण्यासाठी प्रयत्न करत असतो. मुक्ताला कॉल करताना तो प्रयत्न करतो पण मुक्ताचा कॉल काही लागत नसतो. त्याला खूप चिंता वाटते. मग तो ताबडतोब आदित्य हॉस्पिटलला आता मात्र माधवीला शिफ्ट करतो. आदित्य हॉस्पिटलला माधवीला शिफ्ट केल्यावरती इकडे तो प्रोसेस बाकीची सगळी करत असताना मुक्ता आपला सर्जरी, डेंटल सर्जरी उरकून बाहेर येते आणि पाहते तर काय, तिला सागरचे सात ते आठ मिस कॉल असतात. मुक्ता विचार करते काय झालं असेल, इतके डेस्परेटली कॉल का केले असतील, सईची तब्येत ठीक असेल ना, काय झालं असेल. मुक्ता खूप घाबरते आणि ताबडतोब कॉल बॅक करायला ती फोन उचलते. फोन उचलल्यावरती ती म्हणते, सागर काय झालं, तुम्ही इतके का कॉल केलेत, घरी सगळं ठीक आहे ना, सई माऊ कशी आहे, बोला ना काय झालंय, माझा जीव टांगणीला लागलाय. यावरती इकडे आता लगेचच सागर म्हणतो, हे बघा तुम्ही काळजी करू नका, ऐका तरी मी काय सांगतोय ते. तोपर्यंत रिसेप्शनिस्ट विचारते, काय हो पेशंटचं नाव काय? त्यावेळेला सागर म्हणतो माधवी गोखले. आता मात्र मुक्ता हादरते. सागर काय झालंय, पेशंटचं नाव माधवी गोखले का सांगितलं तुम्ही, काय झालं आईला आणि तुम्ही कुठे आहात? यावरती सागर म्हणतो तुम्ही काळजी करू नका, आईंचा छोटासा अपघात झालाय, मी त्यांना हॉस्पिटलमध्ये आणलंय पण सगळं काही ठीक आहे, इथून डिस्चार्ज घेऊन मी त्यांना घरी घेऊन येतोय. मुक्ता म्हणते मला पहिलं हॉस्पिटलचं नाव सांगा. यावरती सागर म्हणतो ऐका तरी, पण आता काही ऐकण्यासाठी मुक्ता तयार नसते, तुम्ही नाव सांगा हॉस्पिटलचं, मी तिकडे येते. सागर म्हणतो आदित्य सिटी हॉस्पिटल, पण तसं काही सिरियस नाहीये, मी त्यांना डिस्चार्ज घेऊन घरी आणतो, तुम्ही डायरेक्ट घरी पोहोचा. मुक्ता ऐकायला तयार नसते. आईचा ऍक्सिडेंट झाल्यावरती ती खूप पॅनिक झालेली असते आणि ताबडतोब क्लिनिकमधून ती निघते.
तोपर्यंत इकडे स्वातीला कार्तिकने कॉल केलेला असतो आणि मी जामिनावरती सुटलोय असं सांगितलेलं असतं. त्यावरती स्वाती सांगते त्या मुक्ताला मी सोडणार नाहीये, इकडे माझ्या संसाराची धूळधाण करत स्वतःचा संसार सजवायचा प्रयत्न करते का, हे मी कधीच होऊ देणार नाही. कार्तिक म्हणतो हे बघ जरा शांत हो, म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये आतताईपणा केलास तर तो आपल्यासाठीच भारी पडू शकतो. तुला माहिती आहे का मी सावनीच्या घरी राहतोय, तिनेच मला सोडवलंय. स्वाती म्हणते काय, तिच्या घरी राहायची तुला काय गरज आहे कार्तिक? कार्तिक म्हणतो आत्ता माझ्याकडे काही ऑप्शन नाहीये, तिनेच माझी बेल करून आणलेली आहे आणि मला या ठिकाणी राहणं गरजेचं आहे, पण मी तुला सांगतो ना त्याचप्रमाणे तू करत जा आणि तरच आणि तरच आपल्याला त्या घरामध्ये येण्याचा मार्ग मोकळा होईल. आत्ता तुला मला भेटायचं आहे. यावरती स्वाती म्हणते तुला भेटायचं असेल तर इथे घरी भेटता येणार नाहीये, आपण बाहेर भेटूया असं म्हणत स्वाती आता फोन ठेवते. इकडे तोपर्यंत आदित्य धावत पळत घरी येतो. आदित्य खूप घाबरा घुबरा झालेला असतो, त्याला काहीतरी मोठं त्याच्या हातून चुकीचं घडलंय किंवा कोणत्या तरी गोष्टीचं त्याला दडपण आलंय हे दिसत असतं. आणि सावनी म्हणते आधी काय झालं, आधी तू इतका का घाबरलेला आहेस, आधी आधी असं म्हणत ती आदित्यला काय प्रकार घडलाय विचारत असते. पण आदित्य एक नाही दोन नाही, आदित्य काही बोलायला तयार नसतो आणि खूप घाबरलेला आदित्य ताबडतोब तिकडून आता निघून जातो, आपल्या रूममध्ये धावत जातो. सावनीला कळत नाही आदित्य सोबत झालंय तरी काय. आता आदित्यच्याकडून खूप मोठी चूक झालेली असते, तो ड्रायव्हिंग शिकायला गेलेला असतो आणि त्याच वेळेला त्याने आता मुक्ताच्या आईला माधवीला उडवलेलं असतं आणि घाबरून पॅनिक होऊन तो पळून आलेला असतो. पण याची कल्पना अजूनपर्यंत कुणाला नसते. तोपर्यंत धावत पळत मुक्ता घरी येते आणि आदित्य सिटी हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन सागर सुद्धा माधवीला घेऊन घरी आलेला असतो. माधवीला सागरने घरी आणल्यावरती ती अजूनही बेशुद्धच असते. मग मुक्ता येते, आई आई काय झालंय तुला, आई बोल ना, आई काय झालंय तुला असं म्हणत मुक्ता खूप पॅनिक झालेली असते आणि आईला उठवण्याचा प्रयत्न करत असते. सागर काय झालं आईला, बोला ना काय झालं आईला. यावरती सागर म्हणतो काही नाही, छोटासा अपघात झालाय, डॉक्टरांनी उपचार केले, त्या लवकरात लवकर बऱ्या होतील, तुम्ही पॅनिक होऊ नका. यावरती मुक्ता म्हणते घरामध्ये एखादी टाचणी पडली ना तरी आईला आवाज जातो, आता मी इतके आवाज देते तरी ती का नाही उठत, ए आई ग उठ ना, आई ग उठ ना असं म्हणत मुक्ता पॅनिक होते, तिला हलवायला लागते, माधवीला उठवण्यासाठी प्रयत्न करते. तिला सागर आणि इकडे पुरुषोत्तम त्याचप्रमाणे मिहिका समजवतात, अगं थांब जरा शांत हो, येईल आई शुद्धीवरती. पण मुक्ताला धीर नसतो, तिला अजिबात आपली आई अशी झोपलेली पाहवत नसते, ती सारखी आई उठ ना, आई उठ ना. सागर तिचा हात हातात घेतो, तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे, तुमची आई बरी होणार आहे असं म्हणत सागर मुक्ताला धीर देत असतो. मुक्ता म्हणते असं कसं कोण तिला उडवून गाडीने जाऊ शकतं.
तोपर्यंत आता माधवीला जाग येते. माधवी हात हलवते, हात हलवते आणि इकडे तिकडे पाहते. त्यावेळेला मुक्ता म्हणते, आई ग काय झालं होतं? माधवी सांगते, स्वामी स्वामींची पूजा राहिले, स्वामी स्वामी मला पूजा करायची आहे, स्वामींची पूजा राहिली होती, मी कुठे गेले होते, काय झालंय, मी का झोपले, स्वामी स्वामी असं ती जप करत असते. आणि आता तिला आठवत नसतं, जरी शुद्धीवरती आली असली तरी तिच्यासोबत झालेला अपघात तिला आठवत नसतो, आपल्यासोबत काय घडलं हे तिला आठवत नसतं, म्हणून ती एकदम पॅनिकपणे बोलत असते. मुक्ता तिच्या डोक्यावरती हात ठेवते, आई तू झोपी जा, आई तू झोपी जा असं म्हणत ती माधवीला झोपी लावते. माधवी मात्र एकदम असंबद्ध बडबडत असते. ऍक्सिडेंटमुळे तिला थोडासा मानसिक धक्काच बसलेला असतो. त्यावरती पुरुषोत्तम म्हणतो, मुक्ता मुक्ता तू शांत हो बरं, तू पॅनिक झालीस तर माधवीला अजून त्रास होईल, तू काही रडू वगैरे नकोस. यावर सागर म्हणतो, हो मुक्ता तुम्ही स्वतःला सावरा आणि आई ठीक आहेत. माधवी मध्येच डोळे उघडत असते, इकडे तिकडे पाहत असते, पुन्हा डोळे मिटत असते. तिची अवस्था थोडी अनस्टेबल झालेली असते. तोपर्यंत कार्तिक इकडे कोळ्यांच्या घरी येतो. कार्तिक ज्या वेळेला कोळ्यांच्या घरी येतो, सागर अजूनही गोखल्यांच्याच घरी असतो. कार्तिक येतो आणि म्हणतो, बापू बापू मला जामीन मिळालाय, बापू मला जामीन मिळालेला आहे, मी या घरामध्ये पुन्हा आलेलो आहे, मला एकदा एकदा स्वाती आणि बेबी या दोघींना पण भेटू दे प्लीज बापू प्लीज असं म्हणत तो बापूंचे पाया पडायला लागतो. त्यावरती इंद्रा येते, जावे बापू आलात तुम्ही? यावरती आता इकडे लगेचच हा कार्तिक म्हणतो, आई आई मला जामीन मिळालेला आहे, मला एकदा स्वातीला आणि आता बेबीला पाहू दे ना. यावरती इंद्रा म्हणते, या या बसा. बापू म्हणतात, इंद्रा शांत हो, तुला माहिती आहे ना याने काय काय कारनामे केलेत ते, आणि तुला जामीन मिळाला काय, तुला अजून जेलमधून सुटलास काय, तरी सुद्धा या घरात तुला थारा नाही म्हणजे नाही, चालता हो इथून. स्वाती आणि बेबीला भेटायची काही गरज नाहीये. यावरती कार्तिक म्हणतो, बापू एकदा एकदा ऐका ना माझं, म्हणजे मी या सगळ्याशी मध्ये माझ्या बायको आणि मुलीशिवाय नाही राहू शकत, प्लीज प्लीज तुम्ही माझी अवस्था समजून घ्या असं म्हणत तो बापूंना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. बापू म्हणतात, थांब, तू असं ऐकायचा नाहीयेस, तुला माफी तर मिळणार नाहीये, पण या घरात तुला थारा पण नाहीये, आत्ताच्या आत्ता चालता हो असं म्हणत बापू त्याला आता जवळजवळ धक्के मारत असतात, पण तो काही ऐकतच नाहीये, तो तिकडेच उभा असतो. मग फायनली चिडलेले बापू सागरला कॉल करतात, सागऱ्या लवकर ये, लवकर ये, हा कार्तिक इकडे आलाय, त्याला जामीन मिळालाय, तू ताबडतोब निघून ये बरं असं म्हणत ते आता गोखल्यांच्या घरून सागरला बोलवतात. सागर तसाच त्याच्या अंगाला म्हणजे शर्टाला रक्त लागलेलं असतं. माधवीला हॉस्पिटलमध्ये नेताना शर्ट पूर्ण खराब झालेला असतो. तसाच धावत पळत सागर आता येतो आणि काय रे तुझी हिंमत कशी झाली इकडे यायची असं म्हणत कार्तिकला बेदम मार द्यायला लागतो. इंद्रा म्हणते, सागऱ्या आवर, सागऱ्या आवर, कसंही झालं तरी या घरचा जावई येतो. यावरती सागर आणि बापू चिडतात आणि इंद्राचंच तोंड बंद करत म्हणतात, आई तू शांत बस. त्यावरती कार्तिक म्हणतो, मी तुमचे हात जोडून माफी मागतो, खरं सांगू तर मी चुकलो, खरंच मी चुकलेलो आहे, पण एकदा मला संधी द्या, एक संधी मला नक्कीच द्या, मला फक्त माझी मुलगी आणि स्वाती यांना एक नजर बघायची आहे, प्लीज प्लीज मला ही संधी द्या, असं म्हणत हातापाया पडत कार्तिक आता सगळ्यांच्या समोर स्वातीला भेटायचंय सांगतो. तितक्यात बाहेर स्वाती येते. स्वाती कार्तिकला पाहते. कार्तिक म्हणतो, स्वाती स्वाती मला तुझ्याशी बोलायचंय, मला बेबीला भेटायचंय. स्वाती म्हणते, पण मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, मला तुला बेबीचं तोंड पण दाखवायचं नाहीये, निघ इथून, या घरात पुन्हा येण्याची हिंमत करू नकोस, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो बरं. बापू म्हणतात, ऐकलंस ती काय बोलली ते ऐकलंस, तिला तुला बिलकुल भेटायचं नाहीये, त्यामुळे तुला इथे थारा नाही, चालता हो इथून. यावरती कार्तिक म्हणतो, स्वाती एकदा एकदा माझ्याशी बोल ना. स्वाती म्हणते, बिलकुल नाही, अरे तुझ्यासारखा तुझ्यासारखा विश्वासघातकी माणूस आणि त्याच्याशी पुन्हा पुन्हा बोलून मी मूर्ख ठरू का? मी आणि बेबी तुझ्यासोबत कुठे येणार नाही, मला तुझ्याशी बोलायचं नाही, तुझं तोंड बघायचं नाही, निघ इथून, असं म्हणत स्वाती कार्तिकची हकलपट्टी करते. त्यावेळेला सागर म्हणतो, कळलं जे काय चाललंय ते कळलं, निघ इथून. आणि मग मात्र आता कार्तिक निघून गेल्यावरती इंद्रा म्हणते, स्वाती तू ठीक आहेस ना? स्वाती आता धाय मोकलून रडायला लागते आणि पुन्हा आपल्या रूममध्ये जाते. सागरला स्वातीचं दुःख कळत असतं, म्हणजे नवरा कितीही नालायक असला तरी नवऱ्यापासून लांब राहताना स्वातीला होणारा त्रास मात्र सागरला दिसत असतो. स्वाती आता रडत रडतच आपल्या रूममध्ये निघून जाते आणि आता सागर तिच्याकडे पाहतच बसतो. काय करावं या सगळ्यामध्ये, स्वातीला कसा न्याय मिळवून द्यावा हे काही त्याला कळत नसतं. तोपर्यंत मिहिका आता एका बाजूला येऊन बसते. तिला सतत माधवीचं बोलणं आठवत असतं की हा साखरपुडा होणार नाही, हे लग्न मोडलं, जर मिहीर सावनीचा सख्खा भाऊ आहे तर मला हे स्थळ मान्य नाही, असं म्हणत मोडलेलं लग्न मिहिकाला आठवतं आणि ती उदास बसलेली असते. तितक्यात तिथे पुरुषोत्तम येतो आणि म्हणतो, माहितीये मला, म्हणजे तू उदास आहेस ना, माधवीचा हा होकार आहे ना, म्हणजे हा नकार आहे ना, तो होकारात बदलण्याचं आपल्यात ताकद आहे की नाही, तू विश्वास ठेव तुझ्या प्रेमावरती, सगळं काही ठीक होईल, माधवी तुमच्या लग्नाला नक्की होकार देईल. यावरती मिहिका म्हणते, म्हणजे सागर जिजू, मुक्ताताई हे सगळेजण मिहीरला आणि मला हेच सांगतायत, पण मला नाही वाटत की हे सगळं असं होईल म्हणून. तुम्हाला तरी वाटतंय का, सांगा बरं काका, की हे सगळं असं होईल, म्हणजे खरंच मावशी परवानगी देईल का? पुरुषोत्तम म्हणतो, हे बघ तू एक काम कर ना, या सगळ्यावरती आपण सोल्युशन काढूया. तू स्वतःला त्रास करून काय होणार आहे, तू स्वतःला त्रास करून घेऊन काही होणार नाहीये, सगळं ठीक करण्याचं सामर्थ्य आहे ना स्वामींमध्ये. म्हणजे माधवी नेहमी म्हणते ना, ज्या वेळेला आपल्याला एखादी गोष्ट कळत नसेल तर आपण स्वामींवरती सोडून द्यावी. स्वामी आहेत आपल्या पाठीशी, स्वामी हे सगळं नीट करतील आणि या सगळ्यामध्ये स्वामी तुला न्याय मिळवून देतील. तू माधवीप्रमाणे विश्वास ठेव, स्वामी जे योग्य आहे तेच सगळं करतील आणि आपण प्रयत्न करायचेच आहेत की आपण माधवीला मनवायचंच आहे. त्यामुळे तू पुढचा मागचा कोणताही विचार करू नकोस, मिहीर सोबत तुझं लग्न होणार आणि हे फायनल आहे, मला खात्री आहे, असं म्हणत ते आता मिहिकाला समजवत असतात. मिहिका रडायला लागते, तिला आता पुरुषोत्तम जवळ घेतो, तिच्या डोक्यावरून हात फिरवतो.
तोपर्यंत रडत रडत आता स्वाती रूममध्ये येते आणि पुन्हा एकदा फ्लॅशबॅकमध्ये जाते. म्हणजे कार्तिक सोबत ती असं का वागली याच्या कारणाचा आपल्याला उलगडा होतो. काही वेळापूर्वीच कार्तिकचा तिला कॉल आलेला असतो आणि कार्तिकने सांगितलेलं असतं, हे बघ स्वाती, मी घरी येतोय, पण मी घरी आल्यावरती तू माझ्याशी प्रेमाने वागू नकोस, माझ्याशी प्रेमाने वागू नकोस, माझ्यावरती चिडण्याचं नाटक कर, माझ्याशी आरडाओरडा करण्याचं नाटक कर. म्हणजे या सगळ्यामुळे या लोकांना विश्वास बसेल की तुझं माझं प्रेम नाहीये, तुझं माझ्यावरती बिलकुल प्रेम नाहीये, तू माझा खूप राग करतेस. हे जोपर्यंत यांना कळत नाहीये ना तोपर्यंत आपला प्लॅन यशस्वी होणार नाही. मी तुला जे सांगतोय ते कर. स्वाती म्हणते पण का? यावरती कार्तिक म्हणतो मी सांगतोय ना तुला, मी जे सांगितलंय तेच करायचं आहे. असं म्हणत कार्तिक तिला सांगतो की मी आल्यावरती माझ्याशी भांड. असं म्हणत कार्तिक फोन ठेवतो आणि स्वातीला कार्तिक सोबत भांडल्याचं रिग्रेट वाटत असतं. का आपण भांडलो त्याच्याशी, का या मुक्तामुळे आपल्याला हे सगळं सहन करावं लागतंय, मुक्ता तुला सोडणार नाही मी. तोपर्यंत इकडे आता कार सगळं हा प्रकार घडल्यावरती सागर गोखल्यांच्या घरी पुन्हा आलेला असतो. त्यावरती मुक्ता म्हणते काय झालं, मग अशी तुम्ही घाईघाईत निघून गेलात, काही प्रॉब्लेम होता का? यावरती सागर म्हणतो हो, थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. मुक्ता म्हणते काय झालं? त्यावरती सागर सांगतो कार्तिक आला होता घरी. मुक्ता म्हणते काय, पण त्यांना जामीन कुठून मिळाला, हा कसा काय जामीन त्यांना मिळाला? यावरती सागर म्हणतो ते काय कळतच नाहीये, पण त्याला जामीन मिळवून देणारे लोक पण आहेत ना, म्हणून तर जामीन मिळालाय. तो घरी आला होता आणि स्वाती आणि बेबीला भेटण्याचा हट्ट करत होता. मुक्ता म्हणते मग? त्यावरती सागर सांगतो पण स्वातीनेच त्याला हटकलवून लावलं. स्वाती म्हटली की मला तुमच्यासोबत कोणताही संबंध ठेवायचा नाहीये, बेबीला आणि मला भेटायचे प्रयत्न करू नका, असं म्हणत स्वातीने त्याला तिकडून हकलवून लावलं. यावरती मुक्ता म्हणते हे बरं झालं, स्वातीताईंना स्वतःला रिअलाइज झालं ना, हे बरं झालं, त्यांनी स्वतःहून हकलून लावलं, हे चांगलं झालेलं आहे, पुन्हा तरी तो पुन्हा पुन्हा इकडे येणार नाही, असं म्हणत मुक्ता आता स्वातीने घेतलेल्या निर्णयाचं कौतुक करत असते. सागर विचार करत असतो पण पुन्हा तो आला तर काय करायचं किंवा त्याला जामीन कुणी दिलाय, असं म्हणत सागर आता चिंतेत असतो. मुक्ता म्हणते तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, त्याला ना आपण चांगली अद्दल घडवायची आहे, असं म्हणत असतानाच इकडे सागरला आदित्यचा कॉल आलेला असतो. म्हणून आता सागर कॉल घेतो. आदित्य म्हणतो पप्पा मला तुम्हाला भेटायचं आहे, लवकरात लवकर तुम्ही मला भेटायला या. यावरती सागर म्हणतो आदी काय झालंय, तू ठीक आहेस ना? आदी म्हणतो पप्पा मी ठीक आहे, पण ताबडतोब तुम्ही मला भेटायला या, असं म्हणत आता मात्र आदित्य सागरला भेटायला बोलवतो. सागरला काहीच कळत नसतं आणि मग तो विचार करतो, आधीला भेटायला जातो आणि त्याआधी तो मुक्ताला भेटायला येतो. मुक्ता म्हणते बघितलं ना सागर, म्हणजे जो कोणी व्यक्ती आईला डॅश करून निघून गेलाय ना त्यांनी निदान थांबायला पाहिजे होतं, आईला काय झालंय हे पाहायला हवं होतं आणि मग जायचं ना तिला हॉस्पिटलमध्ये नेऊन. जर त्यावेळेला योग्य मदत नसती मिळाली तर आईची तब्येत क्रिटिकल झाली असती ना.
सागर म्हणतो, तुम्ही बिलकुल चिंता करू नका, तुमच्या आईला ज्या कुणी हे सगळं केले ना त्याला शिक्षा मिळाल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. असं म्हणत सागर आता इकडे मुक्ताला वचन देऊन आदित्यला भेटायला येतो. आदित्यला भेटायला आल्यावरती तो म्हणतो, काय झालंय आधी, आधी बोल काय झालंय, तू इतका पॅनिक का झालेला आहेस? यावरती आदी म्हणतो, पप्पा मला माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. यावरती सागर म्हणतो, चूक? कसली चूक? त्यावरती आधी सांगतो, मी ना कार ड्रायव्हिंग शिकत होतो आणि त्यावेळेला मुक्ता आंटीच्या आईला माझ्या कारचा धक्का लागला आणि त्या खाली कोसळल्या. सागरला कळलेलं असतं की हा ॲक्सिडेंट आदित्यमुळे झालेला आहे. आता खरंच सागर मुक्ताला न्याय मिळवून देणार की आदित्यच्या बाजूने राहणार हा त्याला प्रश्नच असतो. तोपर्यंत माधवीला जाग येते. मुक्ता सांगत असते, आई आई ठीक आहेस ना तू, तुला काही होणार नाही, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत आणि सागर ज्यांनी कोणी तुला धक्का दिलाय ना त्याचा शोध घेणार. आता सागर खरंच न्याय मिळवून देणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे.